बरं <clears throat> मावशी, माझं नाव आहे शिवनाथ भानुदास दहिफळे. मी Sai Horizon Food Management Private Limited ह्या कंपनीकडून मी स्वतः डेव्हलपमेंट डायरेक्टर आहे, कंपनीमध्ये जबाबदार व्यक्ती आहे. तर ही मॅट जेव्हा तुम्हाला दिली नाही त्या अगोदर तुम्हाला काय तकलीफ होत होती?
अगोदर वात होता मला, सांध्यावात, दुसरं काही नाही.
बर, अजून?
शुगर नाही, बीपी नाही, काही नाही.
म्हणजे तकलीफ होती ना सांध्यावाताची?
तकलीफ होती.
होती होती. आता ही मॅट वापरून किती दिवसांनी तुम्हाला फरक पडला?
कालच्या सोमवार 3 हप्त्यात झाले.
3 हप्त्यात तुम्हाला फरक पडला?
हा.
आता काय काय जाणवतंय?
आता थोडे थोडे दुखते गुडघे.
आता थोडे दुखते, पण बराचसा फरक पडलाय.
हा.
बर बर.
बरं, अर्धे जीवर पडा म्हणा, त्यांना बसताच येत नव्हतं मला.
हा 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 हे तुमच्या वयामध्ये तुम्हाला एवढा ह्या मॅट मधून फायदा झाला.
हा.
आता याच्या अगोदर गोळ्या औषधं खाल्ले तरी काय फायदा नाही झाला.
नाही.
बरोबर ना? आता आमच्याकडे अजून एक मावशी आता, त्या पण या मावशी इकडे तुम्ही वापरली ना मॅट वापरायच्या अगोदर काय काय तकलीफ होती?
म्हणजे बसायला गेलं तर आदळत होते, आता हात टिकून जसं बसता येतो.
म्हणजे शरीरामध्ये हालचाल चांगली व्हायला लागली.
हलकं वाटायला लागली.
हलकं वाटायला लागलं, शरीराची सूज कमी झाली.
हा, थोडी सूज झाली.
अजून एक 2-3 महिन्यांनी चांगला तुम्हाला बदल मिळेल, म्हणजे जास्त मेडिकल खायची गरज पडणार नाही आयुष्यात.
पण ती मेडिकल तर सुटली पाहिजे ना.
सुटन, गॅरंटेड सुटन. हे मॅग्नेट.
भया नाही.
हे गावाचं नाव काय आहे? पाचेगाव. हा, पाचेगाव मध्ये आम्ही.
बाचेगाव आहे, बाचेगाव.
बाचेगाव.
हा.
बाचेगावमध्ये आम्ही स्वतः शरद पवार सरांच्या माध्यमातून आम्ही इकडे आलो आणि गरड सर, अजून आमचे घायाळ सर, अजून आमचे हे सर. अरे आता मला जास्त काही हे नावं माहीत नव्हते, पण यांच्यात येऊन मला माहीत पडले आणि तुमचा रिझल्ट पाहून मला ते जुना आहे माझ्यासाठी रिझल्ट, असे भरपूर आहेत, पण तुमच्याकडे या गावात रिझल्ट तुम्ही तोंडात सांगितलं, मला आनंद झाला. अजून भरपूर लोकांपर्यंत आपण पोहोचू. असं तुमच्या इतर गावातले जे काही लोक पीडित आहेत त्यांच्यासाठी काय म्हणणार तुम्ही?
हे सांगणार आहेत आम्ही.
काय सांगणार?
आम्हाला बरं लागलं त्याच्यापासून.
मग काय घ्या म्हणणार? मॅट घ्या म्हणणार?
गादी घ्या.
सांगा असं. इकडे बोला, इकडं प्रत्येक गावाला, गावातल्या लोकांना सांगा, दवाखान्यात औषध गोळ्याला पैसे घालू नका, ही मॅट घ्या आणि आयुष्यभर चांगलं शुद्ध जेवण जगा. बरोबर आहे ना?
हो.
ओके, धन्यवाद.
हे गादी घेतल्यापासून एक गोळी नाही खाल्ली अजून.
हा.